मुंबईत रात्र वैऱ्याची, जागते रहो. मुंबईत मागचे दिवस आता पुढे आले आहेत. गेली काही वर्षे मुंबईची कोंबडी करण्याचा प्रयत्न चालू होता. आधी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि आता उद्धवजी ठाकरे यांनी विरोधकांना दस का दम दाखविला. अशावेळी मराठी पत्रकारांनी आपली सरळसोट आणि ठाम भूमिका मांडायला हवी. मुंबई ही हिंदुस्थानची डायमंड कॅपिटल म्हणून ओळखली जाते. आपल्या देशाचे अर्थचक्र मुंबईभोवती फिरते. म्हणून मुंबईला सोन्याचे अंडे देणारी कोंबडी सुद्धा संबोधले जाते. मुंबईतील गुन्हेगारीला मूठमाती देण्याचे काम ठाकरेंनी यशस्वीपणे पार पाडले. आता मुंबईच्या झाडाला गोड रसाळ फळे लागली म्हणून चोरांच्या नजरा पडल्या आहेत. शेंडी तुटो वा पारंबी, पण मुंबईमध्ये भलते सलते उद्योग खपवून घेतले जाणार नाहीत. राजकारणात नुकतीच रांगायला लागलेली बाळं ठाकरेंवर बोलतात तेव्हा वेदना होतात. या महामूर्खांनी ठाकरेंचे पाहिलंय काय? सध्या मुख्य आणि दोन उप एकमेकांच्या तंगड्यात तंगडे अडकवत आहेत. मुंबई महाराष्ट्राशी त्यांना घेणं देणं घेणं नाही. म्हणूनच मुंबईत रात्र वैऱ्याची झाली आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.